नमस्कार. नांदेड शहराचं भूषण, आपल्या सर्वांचे लाडके, कामगारांचं नेतृत्व असेल, धर्माभिमानी लोकांचं नेतृत्व असेल, समाजसेवेत काम करणाऱ्या लोकांचं नेतृत्व असेल, आपल्या सगळ्यांचं भूषण म्हणजे धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप भाऊ ठाकूर. आज त्यांचा 61वा वाढदिवस आहे. मी सहज विचार करत होतो, 1998ला जेव्हा भाऊ दिवंगत आमदार प्रकाश भाऊ खेडकर यांच्याकडे त्यांचे स्वीय सहाय्यक होते, तेव्हा त्यांची माझी पहिली भेट झाली होती. म्हणजे मी तेव्हा नांदेडला पहिल्यांदा आलो होतो. तेव्हापासून मग नंतर आम्ही नंतर बऱ्याच वेळा भेटलो, पण दिलीप भाऊ ठाकूरकडे पाहताना नेहमीच एक आश्वासक नेतृत्व असं वाटत आलेलं आहे. आणि नंतरच्या काळात जर पाहिलं तर आता दिलीप भाऊचं वय आहे 61 वर्ष, पण दिलीप भाऊंनी त्यांच्या जीवनामध्ये जे उपक्रम सुरू केलेत धर्माच्या सेवेसाठी, लोकांच्या सेवेसाठी, मानव जातीच्या सेवेसाठी, ते मला वाटते 80, 85, 90 माहीत नाही, मोजता पण येणार नाहीत. म्हणजे जे लोक भ्रमिष्ठ असतात, रस्त्यावर फिरत असतात, बेघर असतात, अशा लोकांना कायापालट त्यांचा एक फार चांगला उपक्रम आहे की त्यांना जमा करणे, त्यांची दाढी कटिंग करणे, आंघोळ करणे, त्यांना नवीन कपडे घालायला देणे. त्यांची पहिली ओळख पाहायला गेलं तर सत्यगणपतीची पायीवारी 150 पेक्षा जास्त वाऱ्या झाल्यात. रत्नेश्वरीची पायीवारी, त्या पण भरपूर वाऱ्या झालेल्या आहेत. दत्त जयंतीला माहूरची पदयात्रा असेल, श्रावण सोमवारी तुमची औंढा नागनाथची पदयात्रा असेल, मागच्या 20-25 वर्षापासून मला असं वाटतं की अमरनाथची त्यांची यात्रा, म्हणजे आजपर्यंत धर्मापासून लांब गेलेले, आपल्या संस्कृतीपासून कुठेतरी दूर चाललेल्या लोकांना पुन्हा सम्मिलित करण्याचं काम, एका मूळ प्रवाहामध्ये आणण्याचं काम दिलीप भाऊने केलं. एवढंच नाही, हिवाळ्यामध्ये लोक कुडकुडत बसतात, बेघर असतात, त्यांना उबदार चादरीचं वाटप हिवाळ्यामध्ये करणं असेल, उन्हाळ्यामध्ये लोक जे अनवाणी फिरतात, त्यांच्या पायामध्ये चप्पल नाही, त्यांच्यासाठी भाऊंनी चप्पलची सोय केली. दवाखान्यामध्ये रुग्ण येतात, त्यांचे नातेवाईक येतात, त्यांना जेवणाची सोय पाहिजे असते, मग अनेक जणांकडे पैसे नसतात, गरीब लोक असतात, त्यांच्यासाठी भाऊचा डबा भाऊंनी सुरू केलेला आहे. त्यांनी आतापर्यंत 40-45 वेळा रक्तदान केलेलं आहे. म्हणजे 5600च्या वर कुठेतरी 6000 पर्यंत त्यांनी रक्तदान संकलित पण केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक समाजाच्या, राजकारणाच्या, धर्माच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जा, शालेय साहित्य वाटप असेल, शाळेच्या विद्यार्थ्यांना मदत असेल, विविध स्पर्धांमधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं असेल, दिलीप भाऊबद्दल काय काय सांगावं असे प्रश्न आहेत. त्यांचे एवढे उपक्रम आहेत आणि अशा उपक्रमांची नोंद गिनीज बुकामध्ये व्हावी म्हणून मध्यंतरी आपला प्रयत्न झालेला आहे. आपण सगळेजण दिलीप भाऊच्या पाठीमागे उभे टाकलो. गंगा पूजन, मला वाटते सगळ्यात हरिद्वारला गंगा आरती होते, अनेक ठिकाणी होते, ती नांदेडला व्हावी म्हणून गोदावरी पूजनाचा कार्यक्रम सुद्धा दिलीप भाऊनी कार्तिकी पौर्णिमेला आयोजित करतात.
शहाण्यांचं कवी होतं, पण दिलीप भाऊनी होळीच्या निमित्तानं मूर्खांचं कवी संमेलन भरून दाखवलेलं आहे. खूप सारे असे उपक्रम आहेत की दिलीप भाऊंनी लोकांना आनंद मिळावा, त्यांना धर्मामध्ये, त्यांना त्यांच्या कर्मामध्ये, दानामध्ये आणि अनेक मला वाटते हजारो दानशूर व्यक्तींचा संग्रह आज कोणाकडे असेल तर दिलीप भाऊकडे. आणि त्यांच्या एका आवाजावर अनेक जण इच्छुक असतात की आपण दान करावं, समाजासाठी पुढे यावं आणि लोकांना आनंद द्यावा, सुख द्यावं, समाधान द्यावं, यासाठी आजही लोक दिलीप भाऊच्या पाठीमागे उभे आहेत. खरी ओळख दिलीप भाऊची आणखी एक आपल्याला सांगता येईल. कोरोनाच्या काळामध्ये माणूस माणसाला भेटत नव्हता, आपला माणूस आपल्या माणसापासून दूर जात होता. अशा वेळी dharmbhushan दिलीप भाऊ ठाकूर कोरोनाच्या म्हणजे त्या रुग्णालयात गेले, दवाखान्याच्या गेटवर थांबले, सॅनिटायझर असेल, मास्क असेल, कोरोनाचं किट असेल, याचं वाटप त्यांनी फ्रीमध्ये केलेलं आहे. आणि आजही मला वाटते 500-700 दिवसही होऊन गेले असतील त्याला आतापर्यंत, तर त्यांनी अजूनही ते काम त्यांचं अव्याहतपणे चालू आहे. अशा समाजाच्या भूषणाला दीर्घ आयु आरोग्य लाभो आणि अजून अनेक उपक्रम यामध्ये जोडले जावोत, समाजाच्या अंतिम माणसापर्यंत, कामगारापर्यंत, श्रमिकापर्यंत, गरजू लोकांपर्यंत भाऊंच्या हातानं मदत पोचती राहो, अशा प्रकारच्या अपेक्षा भगवंताकडे या निमित्तानं करतो. आणि भाऊ दिलीप भाऊ, तुम्हाला 61व्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. तुम जियो हजारो साल और साल के दिन हो 50,000. खूप धन्यवाद.